जय महाराष्ट्र मित्रांनो, लेट पण थेट चित्रपट पाहणार चित्रपटगृहात जाऊनच. आणि आज पुन्हा एकदा आपण चर्चा करणार आहे ते म्हणजे बागी 4 या सिनेमाने चौथ्या दिवशी किती कमवले आणि पाचव्या दिवशी हा सिनेमा किती कमवू शकतो याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहे. तर पहिल्या दिवशी बागी 4 या सिनेमाने 5 सप्टेंबर रोजी रिलीज झाला होता आणि पहिल्याच दिवशी या सिनेमाने 12 कोटीचा गल्ला बॉक्स ऑफिसवरती कमवला होता. दुसऱ्या दिवशी 9 कोटी 53 लाख रुपये आणि तिसऱ्या दिवशी 10 कोटी 1 लाख रुपये, असं म्हणजे 3 दिवसामध्ये या सिनेमाने जवळपास 31 कोटी रुपये बॉक्स ऑफिसवरती कमवले होते. तर चौथ्या दिवशी या सिनेमाला बॉक्स ऑफिसवरती यश मिळालं आहे का? कारण की संध्याकाळी 6च्या शोपर्यंत या सिनेमाने फक्त 2 कोटी 30 लाख रुपये इतकीच कमाई केली होती. तर रात्रीच्या शोमध्ये वाढ झाली का? याच्या आधी आपण थोडंसं जाणून घेऊया बागी 1, बागी 2 आणि बागी 3 या सिनेमाने त्यांच्या लाईफ टाईममध्ये किती कलेक्शन केलं होतं. तर बागी 1मध्ये जर पाहायला गेलं तर बागी 1 या सिनेमाने जवळपास 100 कोटीचा गल्ला त्याला कमवण्यात यश आलं होतं. 125 कोटी त्या सिनेमाने लाईफ टाईम कमवले होते तर आणि तो हिट ठरला होता सिनेमा. त्याच्यानंतर बागी 2 या सिनेमाने 267 कोटीचा गल्ला बॉक्स ऑफिसवरती कमवला होता आणि तोही सिनेमा हिट ठरला होता. आणि 2020मध्ये कोरोनाचा काळ असूनसुद्धा बागी 3 या सिनेमाने 125, सॉरी, 117 कोटीचा गल्ला त्यांनी बॉक्स ऑफिसवरती कमवला होता कोरोनाचा काळ असूनसुद्धा. तर मग बागी 4 हा सिनेमा तितका कमाई करेल का? 100 कोटीचा गल्ला बॉक्स ऑफिसवरती कमवेल का? हे जाणून घेऊ. कारण आजच्या म्हणजे कालच्या चौथ्या दिवशी संध्याकाळच्या शोमध्ये थोडीशी वाढ झाली आणि त्याने जवळपास 4 कोटी 25 लाख रुपयेचा गल्ला बॉक्स ऑफिसवरती कमवला. म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशीची कमाई 31 कोटी आणि चौथ्या दिवशीची कमाई 4 कोटी 25 लाख रुपये. म्हणजे ह्याचाच अर्थ बागी 4 या सिनेमाने 4 दिवसामध्ये जवळपास 36 कोटी रुपयाची कमाई बॉक्स ऑफिसवरती केले. आणि वर्ल्ड वाईड म्हणजे जगभरामध्ये जर बघायला गेलात तर 5 कोटी 83 लाख रुपये या सिनेमाने आत्तापर्यंत कमवलेत. दोघांची टोटल केली तर जवळपास 42 ते 43 लाख रुपये, सॉरी, 42 ते 43 कोटी या सिनेमाने जगभरामध्ये आत्तापर्यंत कमवलेले आहेत. तर मग आजच्या दिवशी हा सिनेमा किती कमवेल? तर आत्तापर्यंत जेव्हा मी हा व्हिडिओ बनवते 1:30च्या दरम्यामध्ये या सिनेमाने बॉक्स ऑफिसवरती जवळपास 65 लाख रुपयेची कमाई आत्तापर्यंत केलेली आहे. म्हणजे आज 99 रुपये तिकीट आहे या सिनेमाचं. त्याचा फायदा या सिनेमाला होईल असं आत्तापर्यंतच्या कमाईवरून तर वाटतंय. मला वाटते आज हा सिनेमा जवळपास 5 कोटीच्या वरती नक्कीच कमवेल. तुम्हाला काय वाटते, हा सिनेमा कितीपर्यंत आज मजेल मारेल, मला नक्की सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही भावांनो. तर चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.